आणि त्याला सोडून द्यायचा, लॉक करायचं, ऑटोमॅटिकली होऊन जातो. म्हणजे गडबडीमध्ये जर का तुमचं लॉक करायचं राहू नाही काय नाही, तो हातातून सुटला की ऑटोमॅटिकली लॉक होतो. म्हणजे त्याच्यामधून रस्सी पडणं, निसटणं हा कसलाही प्रकार होत नाहीये. त्या कमी वेटमुळं त्याच्यावरती चार माणसं जरी लोंबकळली तरी तुम्हाला काय प्रॉब्लेम येणार नाही. अलग लक्षामध्ये पुलीचा. ओके, त्याच्यामध्ये असेंडर असतात, त्याच्यामध्ये डिसेंडर असतात, असंच खाली येता येतं तसंच वरती पण जाता येत आहे. ओके, कट केलं जातंय. ते हायड्रोलिक वरती चालतंय, मगाशी बघितलं ते, आणि हे मॅन्युअली चालतंय. ओके, ठीक आहे. आमच्याकडे कुऱ्हाड असते, कुऱ्हाड, त्याला फायरमन एक्स म्हणतात. लाकडाचे पार्टिशन्स वगैरे असतील, कट करायचं असेल तर. ओके, ह्याच्यामध्ये इलेक्ट्रिकचा सप्लाय जर असेल तर ह्या एक्सचा वापर केला जात नाही, कारण शॉक लागेल. परंतु इलेक्ट्रिकची केबल जर असेल तर त्याला इलेक्ट्रिकचं इन्सुलेशन केलेला हँडल असतो. आलं का लक्षामध्ये? ह्यानं जर का लाईटची जिवंत तार तोडली तरी पण तुम्हाला शॉक लागत नाही. मग कशा प्रकारचं कार्य करतोय त्याच्यावरून आपल्याला डिसाईड करावं लागतंय. ओके, आणि वरचं वजन जर का त्याच्यावरती पडलं तर हा जमिनीवरती काय होणार आहे, धसणार आहे, जमिनीमध्ये खाली जाणार. जे आपल्याला पिलर उचलायचा तो उचलला जाणार नाही. त्याला त्याचा जो सरफेस आहे खालचा तो हार्ड पाहिजे. आता इथं कसा हार्ड आहे त्याच्यामुळे हा वजन उचलू शकतो. पण हे जर का जमिनीमध्ये दलदलीमध्ये असेल, गाडी रोड सोडून खाली पडली पावसाळ्यामध्ये आणि त्याच्यामध्ये प्रॉब्लेम झाला तर ह्या जॅकचा वापर करता येत नाही. मग ती गाडी बाहेर काढायची का नाही, विमान पडलंय जंगलामध्ये, मग त्या ठिकाणी असे जॅक चालत नाही. मग त्याच्यासाठी न्यूमॅटिक जॅक, एअरवरती चालणारे एअर बॅग्स वरती, ही समोर बॅग दिसते बघा तुम्हाला, तिचा थिकनेस बघा आता एक दोन किंवा तीनच इंचाचा आहे, खाली ठेव. ओके, आता त्याच्यामध्ये एक सळई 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 वाढायला लागलेले, हाईट वाढते का, दिसतंय का थोडं थोडं दिसतंय का? थोडाशी थोडीशी काच असेल, एखादा खिळा असेल तरी त्याच्या ह्या बॅग्स वरती काही इफेक्ट होत नाही. ह्या बॅग्स एक टनापासून साठ साठ टनाच्या कॅपॅसिटीच्या असतात. किती किती लावले? तीसची दिसते, पण ह्या बॅगची कॅपॅसिटी किती आहे माहिती आहे का? तीस टनाचं वजन उचलू शकतोय. असंच एका बॅगवरती दुसरी बॅग लावता येते. आता तुम्ही तिकडे पाठीमागे जर का कार बघितली, समजा कारचा ऍक्सिडेंट झाला आणि कार खाली कोण अडकलाय, आलं का लक्षामध्ये? कार त्या ठिकाणी आपल्याला उचलायला कुठलीही क्रेन वगैरे मिळत नाहीये. थोडीशी गाडी उचलल्यावर तुम्हाला वाटेल, आणि एका बॅग वरती दुसरी बॅग तुम्ही परत ठेवू शकता. हाईट वाढली का तुमची आता? म्हणजे खाली जर का माणूस अडकलेला असेल तर त्याला आरामशीर मध्ये तुम्ही बाहेर काढू शकता. ती पन्नास टनाच्या कॅपॅसिटीची बॅग आहे. ओके, बॅग उचल. हे बघा, ही बॅग मध्ये अशी हवा ठेवायची तर अशीच ठेवू शकतो आपण, म्हणजे तिथं लावल्यानंतर पण, किंवा अजून हाईट द्यायची तर त्याच्या खाली लाकडाचे दोन चार ठोकळे ठेवू शकतो, हाईट अगोदर वाढवायची असेल तर. आता आग लावतोय आपण, आग लागल्यानंतर फायर एक्सटिंग्विशरचा वापर करायचा असतो, पण तुमचं नशीब नाहीये, एक्सटिंग्विशर आपल्याकडे नाहीये, कारण आम्ही ठेवत नाही, कारण आमच्या गाडीमध्ये ऑलरेडी अटॅच मोठे असतात. ओके, आता किचनचा प्लॅटफॉर्म, जेवण बनवतोय, भांड्यामध्ये आग लागले, येत आहे का लक्षामध्ये? असं आपण पेट्रोल नाही आणलं का रे? भांड्यात घेऊन टाक, भांड्यात घेऊन टाक. पेट्रोल नाही का? ओके ओके ओके, अगोदरच करून ठेवलंय का? ठीक आहे, चलो बाहेर कोण घेते? मोरे घे, बघून घ्या अगोदर. किचन, किचनचा प्लॅटफॉर्म, भांड्यामध्ये ऑइल टाकलेलं आहे आणि ऑइलमध्ये फायर. पेट्रोल सेपरेट ठेवायला पाहिजे रे. पाणी मारायचं का? आतमध्ये ट्रेनिंगला कोण होतं? ऑइल आग लागले, पाणी मारायचं का? पाणी मारल्यानंतर ती आग काय होते, जास्त प्रमाणामध्ये वाढते. घरामध्ये आपल्याकडे कपडा असतो, कपडा घ्यायचा आहे, पाण्यामध्ये बुडवायचा आहे, पाणी त्याचं पूर्णपणे काढून टाकायचंय. ओके, काढल्यानंतर हवेचं डायरेक्शन बघायचंय. हवेचं डायरेक्शन, हवेचं डायरेक्शन म्हणजे काय? आपण धुरात उभं राहू शकतो का? नाही. ज्या बाजूला धूर येतोय त्याच्या विरुद्ध साईडला हात कव्हर करायचे. आता बघा कपडा कसा पकडलाय त्यांनी, हात कव्हर केले. आधी साधा पकडा. आता साधा पकडल्यानंतर काय दिसतंय? अंगठा फक्त शेप आहे, बाकी चार बोटं त्याच्या आगीच्या बाजूला आहे. असा कपडा टाकायला गेला तर त्या बोटाला भाजू शकतो, म्हणून अगोदर आपल्या स्वतःला सेफ करून घेतलं, हात कव्हर केला. Okay good. Okay, त्याच्यानंतर चेहरा आपला वाचला पाहिजे, खाली वाकायचंय, एक पाय पुढं एक पाय मागं, म्हणजे जर का फ्लेम आपल्याकडे आली तर आपल्याला मागं येता आलं पाहिजे. ओके, आणि हळूच त्याला फक्त काय करायचंय, कव्हर करायचंय. ओके गुड, झालं. सोपं आहे का अवघड आहे? फक्त शांत मध्ये एक पाय पुढं, एक पाय मागं, एक पाय पुढं, याच्या मागची कारण आहेत. एक पाय मागे, एक पाय पुढं. ओके, कपडा टच करा भांड्याला. आता हळूच कपडा टच करा, फक्त कपडा टच करा. खाली वाका की चेहरा तुमचा वाकवायचा ना, चेहरा खाली करा, करा चेहरा खाली, करा चेहरा खाली, करा चेहरा खाली, असे गुड. एक हात पुढे, एक मागे, एक पाय पुढे. यस, ओके गुड, बेस्ट. हम्म लावा. कपडा घेतला, हात कव्हर केला, आपला चेहरा, दोन्ही पाय जर का एकत्र असतील, बाय चान्स मध्ये हवा तिथून इकडे आली, आपण अगोदरच घाबरत घाबरत घाबरत, दोन्ही पाय एकत्र आले तर तुम्हाला पळायलाच येणार नाही, कोलॅप्स होणार तुम्ही. बाय चान्स मध्ये अशी हवा आली तर जास्तीत जास्त तुम्ही असं करू शकता, असं करू शकता. आला का लक्षामध्ये? म्हणून एक हात पुढे एक हात माग. ओके, आता असं नाही झालं पाहिजे. टाकू का नको, टाकू का नको, आहा, असं करून चालेल का? नाही. काय करायचं याच्यामध्ये, तुम्ही वाकून बघू नका, तेल गरम आहे का, आग लागली का, जेवण शिजलंय का, बघायची काय गरज नाहीये. तुम्ही जेवढं वागाल वाकाल अशी घ्या. हे बघा झालं, आता काही करायची गरज नाहीये तुम्हाला. सेम एल पी जीच्या सिलेंडरला पण तुम्ही हेच करू शकता. चला लावा, घ्या. एक पाय मागे एक पाय पुढं. हा येस गुड. हळूच हळूच हळूच. हा चिकटवा भांड्याला अगोदर चिकटवायचा कापड. गुड. हा बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे. फक्त तो कव्हर होणं गरजेचं आहे. जोपर्यंत तो कव्हर होत नाही तोपर्यंत आग विझणार नाही. ऑक्सिजन बंद, विझणार. बघू नका मॅडम, मॅडम ऐक, तुम्ही काय करता हे असं करता. हा जो हात आहे ना, हा हात सरळ ठेवा ना, एवढं अंतर तुम्हाला वाटतं. हा हा वाका खाली, गडबड नाही करायची. हा येस, कारण त्याच्यामध्ये तेल आहे, लक्षात ठेवा. हे फक्त तो जर का अर्धा राहिला, तो जर का असा टाकून असाच अर्धा राहिला तर ती आग विझणार. हा कव्हर करा हात, बघू नका. येस चला चला वरती चला. या सरांना आता इकडे घ्या. येस, नाही चला बघा. आता आपण बघितलं की छोट्या प्रमाणामध्ये आल्यानंतर खाली बसा.
लगेच खाली बसायचंय, जागेवर बसायचंय. पुढचे विद्यार्थी खाली बसून घ्या.
फायर फायटिंग अरेंजमेंट असते, पाण्याची लाईन असते. तर छोट्या प्रमाणामध्ये आग लागल्यानंतर एक रबरचा पाईप असतो, तो पाईप तुम्ही आग विझवू शकता. ओके, छोट्या प्रमाणामध्ये जर का आग लागली असेल तर तिथे तुम्ही वापर करू शकता. बंद करा. टीचर पकडा, टीचर दोन दोन दोन्ही टीचर पकडा. सर्व बाजूला निकम त्यांच्याकडे द्या, टीचरकडे द्या. धवन त्या मॅडमला दे की दोन दोन्ही लेडीजला पकडू. पुढे बघा, पुढे बघा, पुढे बघा. येस, दाबा जोरात. एक चपाती उद्या जास्त आणा. हा शाबास, अजून दाबा. येस. अशा छोट्या प्रमाणामध्ये जर का आग असेल तर सोसायटीमध्ये अशा प्रकारचा पाईप ऑलरेडी तिथं लावलेला असतो. तुम्हाला एक वॉल चालू करायचा असतो, लाईन घेतली तर. चला चला नेक्स्ट स्टँडर्ड ब्रांच लावा. हा दोघांनी पकडा. उभं राहण्याची पद्धत बघून घ्या. एखाद्या बिल्डिंग मध्ये आग लागल्यानंतर पाण्याचा जो वापर करतोय आपण, आणि हा जो आहे त्याला सॉलिड जेट म्हणतात. प्रेशर द्या, प्रेशर एकदम प्रेशर द्या, लगेच बंद कर मोरे.
प्रेशर दे, प्रेशर दे. ओके, अशा प्रकारचा हा सॉलिड जेट. ओके, जे पदार्थ असतात ते प्रेशरला उडून जातात आणि ते उडू नये म्हणून आपण त्याला हॅलो जेट मारतो. ओके, ही कंट्रोल ब्रँच आहे. जर का दोन चार पाईप आपण आतमध्ये घेऊन गेलो तर आपल्याला जेट मिळतोय, पण हॅलो जेट मिळतोय बघा आता. आणि स्वतःचं संरक्षण करायचं असेल तर पाण्याचा स्प्रे करा, स्प्रे करा. आलं का लक्षामध्ये? स्वतःचं संरक्षण करण्यासाठी पाण्याचा स्प्रे पण तयार होतो. बंद करा, तिथंच लाईन बंद करा. तुम्ही नाही मोडे. ओपन केलं, छोटीशी आग दिसली, परत ओपन केलं, परत बंद करा, बंद करा. ऑपरेटर, लवकर लवकर करा. तेलाच्या आगीवरती पाणी मारून चालत. प्रेशर खाली पकड, खाली पकड. कोण ब्रँच पकडते? साईडला मार ना, त्यांना फ्रेम दिसून देणार. हा, पुढे नका जाऊ, पुढे नका जाऊ. त्याला म्हणतात रिव्हॉल्विंग जेट का वापरलं जातं आपण? पुन्हा स्प्रे तयार केला जातो. ओके, अशा प्रकारे बंद रूम मध्ये असेल, त्या घरामध्ये आग लागल्यानंतर की तुम्ही आपल्याला फायर फायटिंग करायचं असेल तर गाडीच्या खाली कर, खाली कर, प्रेशर दे, प्रेशर दे, किरण प्रेशर, किरण प्रेशर, उंच घे, उंच घे, उंच घे. जास्त वेळ आपल्याला फायर. ओके, सगळ्यांनी लगेच बसायचं. इमर्जन्सी मध्ये इमर्जन्सीला लवकरात लवकर पोहोचण्यासाठी पाण्याचा टँक आहे, गाडीच्या पाठीमागे कोणता आहे किंवा कवर झालं का? ओके, तुम्हाला काही प्रश्न आहे का? कळालं सर्वांना?
त्यांना म्हणत होतो गुंडाळ तुम्ही गुंडाळायला चांगलं.
लागले पाणी मारून विझवू शकता. ओला करायचा आणि त्याच्यावरती कव्हर करायचंय. ओके, अजून घरात कशाला आग लागेल?
अरे इकडं तोंड इकडं कर.
गॅस लागला.
गॅस घ्यायचा जर तुम्ही बंद केला तर घरामध्ये तेल असतं, केरोसिन असते, डिझेल असते, थोडंसं आपण आणून ठेवतो. तर ते जर का कॅन आणून ठेवला, कॅन मध्ये जर का आग लागली तर आपल्याकडे काहीच नसतंय, तर त्या कॅनच्या बाजूनं आपल्याला सुकी माती टाकावी लागते किंवा वाळू टाकायची. म्हणजे काय होतं, बायचान्स मध्ये तो पंक्चर झाला, बस्ट झाला तर पूर्ण घरावर त्याचा प्रसार होणार नाही. तो मातीमध्ये काय करेल, त्याला ऑब्झर्व करून घेईल, शोषून घेईल, म्हणजे आग.
तुमच्या टीमनं छानपैकी प्रात्यक्षिक दाखवलं. या प्रात्यक्षिकाचा. आणि त्या कोणीच धाडस केलं नाही विद्यार्थ्यांपैकी, त्या विद्यार्थ्यानं ती आग विझवली. तेव्हा त्याला विचारलं.
करायचं असतं. तर मी आज आपल्याला सगळ्यात आपली स्वच्छता सगळ्यात महत्वाची असते. आपलं आरोग्य हे आपल्या स्वच्छतेवर अवलंबून असतं. त्यामुळं मी.